राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर mohan bhagwat यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त Lokseva Pratisthan संचलित pashan येथील Lokseva ई स्कूल ॲण्ड ज्युनियर कॉलेजमध्ये सामाजिक जाणीव जागरूकता अभियानाचं आयोजन करण्यात आलं. यानिमित्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून आणि शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील व प्राचार्य शॉफिमॉन PH यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे कला शिक्षक अक्षय पोटे, रितू सोनवणे, शुभांगी कुलकर्णी, शीतल लडवते व स्वाती पवार यांनी डॉक्टर mohan bhagwat यांची भव्य रांगोळी काढली. सध्याच्या युगात बौद्धिक आणि शैक्षणिक ज्ञानासह विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीवा रुजाव्यात म्हणून पंच परिवर्तन संकल्पनेवर आधारित सामाजिक जाणीव जागरूकता अभियान राबवण्यात आलंय. यासंबंधी दिलीपराव क्षीरसागर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन समन्वयक दीपाली गजभिये यांनी केलं. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
शाळेने आयोजित केलेला हा कार्यक्रम जरा वेगळा होता. रांगोळीची संकल्पना तर पूर्ण नवीन होती. विवेकानंदांचे विचार, त्यांचं जे भाषण आहे ते सरांनी इतकं छान सांगितलं की 11 सप्टेंबरची माहिती कळली आणि खूप आनंद झाला. असे कार्यक्रम बघून, शाळा असे कार्यक्रम आयोजित करते हे बघून खूप खूप आनंद झाला.
आजच्या कार्यक्रमाला आम्ही आलो हे आमचं सौभाग्य होतं. अतिशय सुंदर व प्रसंगानुरूप रांगोळी आणि श्रीयुत श्री श्री क्षीरसागर यांचे विचार ऐकायला मिळाले. फारच मनाला पटले ते सगळे. त्यांनी सोप्या भाषेत लहान मुलांना पण समजेल अशी व्यवस्थित माहिती दिली. आम्हाला पण 11 सप्टेंबरचं वेगळ्या तऱ्हेने महत्त्व कळलं. माहिती होतं पण आज जास्त कळलं. असे कार्यक्रम वारंवार अटेंड करायला आम्हाला आवडेल.
आज आमच्या शाळेत परमपूज्य सरसंघचालक श्री मोहनजी भागवत यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून एका नवीन संकल्पनेला सुरुवात करण्यात आलेली आहे.
पंचपरिवर्तन या संकल्पनेवर आधारित आजचा कार्यक्रम घेतला गेला. तीच जी संकल्पना आहे ती एका कलेच्या माध्यमाद्वारे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकाल जी रांगोळी आदरणीय मोहनजी भागवत यांची रांगोळी आमचे जे कला शिक्षक आहेत यांनी खूप सुंदरपणे साकारलेली आहे. आणि त्या रांगोळीच्या सोबतच तुम्ही बघाल की जे पंचपरिवर्तन जे आमच्या ज्या संकल्पना आहेत त्या खूप छान प्रकारे मांडल्या गेलेल्या आहेत. समाज प्रबोधन ही आजकालच्या काळातली खूप मोठी गरज आहे. फक्त शैक्षणिक किंवा आर्थिकदृष्ट्याच पुढे गेलं पाहिजे असं नाही, बाकी सर्व गोष्टींमध्ये ज्यातून समाजाची प्रगती होईल आणि त्यानुसार आपला राष्ट्र घडेल, ही संकल्पना जी आहे आणि याचं मूळ विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी आम्ही ही संकल्पना आजचे जे आमचे मान्यवर होते श्री दिलीपराव क्षीरसागर, आज त्यांनी खूप सुंदर सरळ साध्या सोप्या भाषेमध्ये मुलांना बऱ्याच गोष्टी समजावून सांगितल्या, ज्यांचा आज ज्या गोष्टी आजच्या काळामध्ये लोप पावत चालल्या आहेत. सो आज आम्ही आजचा कार्यक्रम हा खरंच खूप सुंदर झाला आणि दिलीप सर आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि बाकी सर्व मान्यवर आजच्या ज्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले.